येवल्यातील विठ्ठलनगर परिसरात भरधाव अज्ञात वाहनाच्या धडकेत एक 5 वर्षाचा चिमुकला ठार झाला आहे. दिनांक 27 मे सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घराजवळ असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यास जात असताना 5 वर्षाचा रुद्र पागेरे याला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेनंतर रक्ताच्या थारोळ्यात तो पडला होता. मात्र निर्दयी अपघात करणारा इसम रुद्रला तसाच सोडून पळून गेला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी त्याला येवला उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल केले असता त्याची प्रकृती खालावल्यामुळे त्याला nashik येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दुर्दैवानं त्याचे उपचार सुरू असताना आज सकाळी 6 वाजता प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या विठ्ठलनगर भागातील नागरिकांनी अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी पोलिसांकडे केली. येवला शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी परिसरातील CCTV फुटेजच्या सहाय्याने आरोपीचा शोध सुरू केला आहे. लवकरच आरोपी गजाआड होईल अशी माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.